भोकरदन तालुक्यातील राजूर गणपती येथे मदारी हे आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी आपल्या दापंत्याला लहानपणापासूनच उड्या मारणे, रंगातून संपूर्ण शरीर वाकून त्या रंगामधून निघणे, उंच उडी अशा अनेक प्रकारचे खेळ करून मनोरंजन करणारी मदारीची दोरीवरची कसरत तर निराळीच. कमी वयाची मुलगी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाहासाठी दोरीवरची कसरत तर फार निराळीच. हातात काठी, दोरीवर गाण्याच्या तालात दोरीवर मागे पुढे जाणे एवढेच नाही तर दोरीवर रिंग ठेवून कसरत करून दाखवणे ही मदारीच्या जीवावरचा खेळ आहे. याकडे प्रशासनाने दुर्लक्षित राहिलेली मदारी यांच्या उदरनिर्वाहासाठी ते गावोगाव, शहरोशहरी आपला खेळ दाखवत आहे. म्हणून यावर शासनाने मदारीला मदत करण्याची मागणी होत आहे.